वाडा पोलीस स्टेशन येथे इंस्टाग्रामचा गैरवापर करून एका मुलीला fake I D, fake photo, दुसऱ्याचा फोटो वापरून तो तोच असल्याचं भासवून तिच्या समा फ्रेंड रिक्वेस्ट मिळवून तिच्याकडे फोटोची मागणी करून नंतर तिच्याशी व्हॉट्सॲपद्वारे संपर्क साधून प्रेमाच्या जाळ्यात तिला फसवून तिच्याकडून फोटो आणि व्हिडिओ मिळवले आणि त्यानंतर त्या फोटो व्हिडिओला व्हायरल करण्याची धमकी देऊन आणखी नग्न फोटो व्हिडिओ मिळवून तिला ब्लॅकमेल केलं. अशा पद्धतीची तक्रार प्राप्त झाल्यानंतर आम्ही गुन्हा दाखल करून तत्काळ सदर गुन्ह्याच्या तपासकामी पथक पाठवलं आणि त्याच्यामध्ये सिन्नर या ठिकाणाहून एका आरोपीला आम्ही अटक केलेलं आहे. त्या आरोपीकडून अधिक पुरावा मिळवण्याचं काम चालू आहे. आरोपीने अशा पद्धतीने तरुण मुलीला फसवून तिचा विनयभंग करण्याचं, तिच्याबाबत मिळालेले सर्व फोटो व्हिडिओ काही लोकांना पाठवण्याचं गैरकृत्य केलेलं आहे. त्याला जास्तीत जास्त शिक्षा होण्यासाठी सखोल तपास करून पोलीस व सहाय्यक पोलीस निरीक्षक गोळे या गुन्ह्याचा पुढील तपास करीत आहे. धन्यवाद.
सर, सध्या सोशल मीडियामध्ये तरुण जी मुलं आहेत ती त्याच्यामुळे याचा गैरप्रकार होतो आणि अशा प्रकारच्या घटना घडतात. जी मुलं ह्या सोशल मीडियामध्ये सध्या जो का वापर केला जातो मोबाईलचा, आत्ताच्या नवीन पिढीला तुम्ही काय आवाहन कराल?
या माध्यमातून मी आवाहन करतो की मुलांनी अशा पद्धतीने जेव्हा सोशल मीडियाचा वापर करतात, फेसबुक, ट्विटर, इंस्टाग्राम वगैरे, त्यावेळी त्यांचे सोशल मीडिया अकाउंट सेव्ह केले पाहिजे. या अकाउंटच्या मा माध्यमातून जेव्हा त्यांना कुठल्या तरी माहीत नसणाऱ्या कुठल्याही माणसाची फ्रेंड रिक्वेस्ट येते तेव्हा ती त्यांनी ॲक्सेप्ट नाही केली पाहिजे. असा माणूस जो तुमच्या परिचयाचा नाही, नात्यातला नाही, ओळखीचा नाही, ज्याच्या ज्याच्याविषयी तुम्हाला माहिती नाही, ज्याचा फोटो पाहून तुम्ही मैत्री करता, ती घातक ठरू शकते, ती फसवी असू शकते. अशा माध्यमातून बऱ्याच प्रकारचे गुन्हे होतात. अशा माध्यमातून चिटिंगचेही गुन्हे होतात. जसं या गुन्ह्यामध्ये मुलीला प्रेमाच्या जाळ्यात ओढून तिच्या फोटो व्हायरल करून तिचं विनयभंग केला आणि तिच्या बाबतीत तिला लज्जा उत्पन्न होईल अशा पद्धतीचे फोटो देण्यास भाग पाडले. तर अशाच पद्धतीने नोकरी लावण्याचा आमिष देऊन, त्याच्यानंतर पैसे दुप्पट करण्याचा आमिष देऊन, कुठल्या तरी एखाद्या गोष्टीसाठी लाईक कमेंट करण्यासाठी तुम्हाला काही पैसे मिळतील किंवा तुम्ही व्हिडिओ फॉरवर्ड करा त्याच्यासाठी पैसे मिळतील, अशा पद्धतीने एखाद्या सर्वेच्यासाठी पैसे मिळतील असं काहीतरी खोटं भासवून त्यामार्फत मुलांना, तरुणांना, तरुणींना फसवण्याचे प्रकार होतात. त्यांच्यापासून मुलांनी सावध राहिलं पाहिजे. पालकांनी देखील मुलांना ते त्यांच्या मोबाईलद्वारे या पुन्हा अशा सोशल मीडियाच्या माध्यमातून नेमक्या काय ॲक्टिव्हिटी करतात याबाबत सतर्क राहून लक्ष दिलं पाहिजे. धन्यवाद.